काही होत नाही. कुणी बेस्ट ऑफ लक म्हटलेलं तुमची परीक्षा सोपी जाणार नाही, हे मलाही पटतंय. मुळात बाळांनो असं आहे, परमेश्वर काही देत नाही, जो देतो तो परमेश्वर नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की परमेश्वर प्रयत्नांना यश मात्र नक्की देतो, यश नक्की देतो. त्याचंच नाव परमेश्वर. हर आदमी के सामने हमेशा दो रास्ते होते हैं. एक रास्ता बहुत सीधा होता है, दूसरा रास्ता कठिनाई का होता है. जो आदमी कठिनाई का रास्ता चुनता है वो आदमी जरूर मंजिल तक पहुंचता है, जरूर से. त्याचा आदर्श फक्त हे बाळगा तुम्ही. हा, भलेही तुमच्यासाठी पोस्ट किती आहेत मला माहित नाही. आता रेल्वेच्या जवळपास 30,000 पोस्ट निघालेल्या आहेत. 30,000 पोस्ट आहे. किती पोस्ट आहेत माहित नाही तुम्हाला, बरं का. हा, ज्या पोस्ट आहेत त्यात आपण असणं महत्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे आझाद हिंद सेना आणि आझाद हिंद सेना याची स्थापना करणारे, ज्यांना ब्रिटिशांचं सिंहासन ज्यांनी डळमळतं केलं होतं, अशा दोनच विभूती भारतीय स्वातंत्र्यामध्ये आपण आदरानं पाहतो, ज्यांची काल पुण्यतिथी झाली, ते म्हणजे लोकमान्य टिळक. 1 ऑगस्ट. काय सिंहासन ब्रिटिशाचं हादरवणारा माणूस, वजन फक्त 50 किलो, झुपकेदार मिशा, किडमिडीत शरीर यष्टी, पण विचारधारेवर आणि माणूस इतका प्रबळ होतो याचा आदर्श म्हणजे टिळक होता. लॉर्ड मॉन्टेग्यू आपल्या सगळ्यांना माहिती आहे. लॉर्ड मॉन्टेग्यू इतिहास आहे तुम्हाला? चांगली गोष्ट आहे बाळांनो, फार आनंद वाटला. लॉर्ड मॉन्टेग्यू कधी आला होता भारतामध्ये? मला सवय आहे ती, बरं का, सवय आहे. लॉर्ड मॉन्टेग्यू हा भारताचा कोण होता? मॉन्टेग्यू हा भारत मंत्री होता आणि चेम्सफर्ड हा व्हाईसराय होता भारताचा, बरोबर आहे. मी जरी सायन्सचा टीचर असलो तरी इतिहास मला बऱ्यापैकी माहिती आहे. हा लॉर्ड मॉन्टेग्यू 1916ला आला. 16ला एवढ्यासाठी आला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 1906ला ब्रिटिशांनी जाणीवपूर्वक हिंदू आणि मुस्लिम ही फूट केली होती, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याची अलीगड मुस्लिम विद्यापीठाची स्थापना कधीची आहे? 1906ला आहे. 6ला अलीगड मुस्लिम विद्यापीठ स्थापन झालं आणि तिथून मग हिंदूपासनं मुस्लिम बाजूला झाले. आणि ब्रिटिशांना हेच हवं होतं, संघटन जेवढं विकेंद्रीकरण करता येईल तेवढं आपल्याला जास्त राज्य इथं करता येईल, या दृष्टीनं मुस्लिम बाजूला झाले. टिळकांची चळवळ जोरात चालू होती, पण टिळक म्हटले आता एवढा आपला निम्मा समाजच बाजूला नेला यांनी, आता कसं काय स्वातंत्र्य मिळायचं? पण टिळक हे टिळक होते, उगाच लोकमान्य न होते. त्या टिळकांनी पुन्हा काय केलं तर या मुस्लिमांना जवळ करायचा प्रयत्न केला आणि हा टिळकांचा प्रयत्न 10 वर्षांनी सक्सेस झाला. 1916ला राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन कुठं भरलं होतं?
लखनौला. शाबास बेटा, लखनौ. आणि टिळकांनी त्यावेळेला त्यांच्या भाषणात पण म्हटलं होतं लखनौ. लखनौचा त्यांनी काय केलं? विग्रह केला आणि लखनौ. खरं आमचं नशीब आज फुललं, कारण एकाच मंचावर हिंदूही आहेत आणि मुस्लिमही एकाच मंचावर आहेत. आणि मग ब्रिटिशांना त्यावेळेला तळपायाच्या मस्तकाला गेली, कारण हा टिळक्या म्हणजे सूर्याचं पिल्लू आहे, ह्याला किती झाकलं तरी हा झाकला जात नाहीये. कुणाचे? ब्रिटिशांचे उद्गार. मग त्यासाठी टिळकांना पावर कमी करण्यासाठी मॉन्टेग्यूनं चेम्सफर्डला पाठवलं इंडियामध्ये, हिंदुस्थानामध्ये. आणि मग त्यावेळेला मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा भारतामध्ये आली. कधी? 1900. आणि मग तेव्हा काय झालं बाळांनो, आपल्या सगळ्यांना माहितीये, तो चेम्सफर्ड ब्रिटिशांच्या पंतप्रधानाला पत्र लिहितो, जोपर्यंत हिंदुस्थानात लोकमान्य टिळक नावाचा आसामी व्यक्तिमत्व जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला जास्त काही राज्य करता येत नाही, लवकरच आपल्याला आपला गाशा गुंडाळावा लागेल. हे त्यांचं उद्गार आहे त्यांचे. ब्रिटिश त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणायचे. कारण आमच्यामध्ये असंतोष पेरलाय, हा लोकांमध्ये असंतोष पेरलेला आहे, आणि असंतोषाचे जनक म्हणजे लोकमान्य टिळक. आणि त्या टिळकांची काल पुण्यतिथी होती 1 ऑगस्ट. तुम्हाला सांगू बाळांनो, 1 ऑगस्ट हा दिवस भारताच्या क्षितिजावर एकाच वेळेला दोन सूर्य घेऊन येणारा हा दिवस होता. आपल्याला माहिती आहे, 1 ऑगस्ट 1920 ला टिळकाचं निधन आहे आणि 1 ऑगस्ट 1920 लाच महात्मा गांधींचा राजकारणातला प्रवेश आहे. म्हणून एकाच वेळेला एकाच दिवशी भारताच्या क्षितिजावर हे दोन सूर्य होते, एक मावळत होता तर दुसरा उगवत होता. पुढे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बाबा 1922 ला चौरी चौरा हत्याकांड झालं, ज्याची प्रेरणा लोकमान्य टिळकांनी सुरू केली होती, असहकार. ब्रिटिशाला कुठल्या स्वरूपात असहकार करायचा नाही. लोकमान्य एका बाजूने जहालवादी तर महात्मा गांधी एका बाजूने मवाळ होते, मवाळ होते बरं का. हा, दोघं विरुद्ध टोकं होते, अपोजिट पोल्स होते. पण प्रयत्न मात्र, कारण एक आहे, भले ही रास्ते दो होंगे कुछ बात नहीं, मंजिल तो एक ही है, कारण भारतीय स्वातंत्र्य हो. पुढं मग बापूजींना ते आवडलं नाही की त्यांनी चौरी चौरा उत्तर प्रदेशामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पोलीस स्टेशनच पेटवून दिलं लोकांनी, आणि पोलीस स्टेशन पेटवलं, 14 पोलीस त्यात मेले. आणि त्याच दिवशी बापूजी म्हटले बंद असहकार, बंद, बंद केली असहकार चळवळ. माहिती तुम्हाला सगळ्यांना. मग ते असहकार चळवळ 22 ला बंद झाली. बापूजी मवाळ मार्गाने दुसऱ्याच्या हृदयाला त्याच्या मनामधली आत्मीयता जागवणारा हा महात्मा गांधीचा प्रयास बरं का, हा प्रयास होता. त्यामुळे त्यांच्या पुढच्या चळवळी तुम्हाला सगळ्यांना माहिती असते. 1930 ला त्यांची सविनय कायदे भंग. किती सुंदर शब्द आहे बाळांनो, सविनय कायदे भंग. कायदा तर मोडायचंय बरं का साहेब आहेत समोर, कायदा मोडायचे पण ते विनयतेनं मोडायचे, नम्रतेनं मोडायचे, याला सविनय कायदेभंग म्हणतात. शक्य आहे का ते? कायदा तर मोडायचे. आता मला सांगा, मला साहेब अटक कधी करतील? मी तुमची चोरी केली तर, बरोबर आहे. मग चोरी तर करायचे पण नम्रतेनं चोरी करायची, नम्रतेनं करायची, ह्याला सविनय कायदेभंग म्हणा. तुम्हाला त्यावेळेच माहिती आहे, वेब मिलर नावाचा न्यूयॉर्क टाइम्सचा पत्रकार आहे, वेब मिलर, वेब मिलर बरं का, वेब मिलर. हा, कारण मी तुम्हाला जाणीवपूर्वक इतिहासात का नेतोय, कारण वापसा बघून पेरणी करणारा शेतकरी मी आहे. कुठं काय पेरावं हे मला पक्क माहिती आहे, तुमची गरज काय आहे हे पक्के मला माहिती आहे. वेब मिलर हा न्यूयॉर्क टाइम्सचा पत्रकार आहे बरं का, आणि हा वेब मिलर न्यूयॉर्क टाइम्सला लिहितो. 1930 ला सविनय कायदेभंग चळवळ आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बापूजींनी ही सुरू केलेली होती. आणि ही चळवळ सुरू कुठे केली? साबरमती ते दांडी हा प्रयास होता. राहायचे बापूजी साबरमती आश्रमाला आणि दांडी हे समुद्र किनाऱ्याचे, गुजरातच्या समुद्र किनाऱ्यावर दांडी. आणि हा प्रयास बापूजींनी चालत दिंडी काढली आणि ह्या एवढ्या दिंडीचा प्रवास झाला. ब्रिटिशांना ती मोडून काढायची होती. ठोकलं, काठ्या मारल्या ब्रिटिश पोलिसांनी, भरपूर काठ्या मारल्या, रक्तानं नाले, पण वर डोळे करून कोणी बघितलेलं नाही. वेब मिलर म्हणतो, जगातली मी पत्रकार म्हणून, पवार साहेब पत्रकार म्हणून अनेक आंदोलनं पाहिली, निदर्शनं पाहिली, मेळावे पाहिले, सत्याग्रह पाहिली, बंड पाहिले, उपोषणं पाहिली, पण हे आजचं असीम आंदोलन बघून माझ्या डोळ्याचं पारणं फेटलं. कारण असे, ब्रिटिश पोलीस प्रहार करत होते काठीनं, रक्ताने न्हालेला बापूजीचा सैनिक एकही डोळा वटारून पाहत नाही पोलिसांकडं. काय विनयता आहे! आणि मीठ उचलून कायदा मोडतायत, हे सविनय कायदे. मला इथं तुम्हाला याच्यात न्यायचं नव्हतं, मला न्यायचंय कुठं? तुम्हाला जाणीवपूर्वक तुमच्या प्रयत्नाकडे न्यायचंय. मला सांगा, भारतातली सगळ्यात मोठी नोकरी कोणती? मोठी नोकरी. तुम्ही आता नोकरीसाठीच धडपडत आहे, का धडपडू नये? ऑब्व्हियसली सांगा बरं. कलेक्टर. शाबास बाळा, कलेक्टर ही भारतातली सगळ्यात मोठी नोकरी बरं. IAS म्हणतो आपण त्याला, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस. भारत स्वातंत्र्य व्हायचा होता, त्याच्या आधीची ती सर्व्हिस ICS नावाने ओळखली जायची. IAS नव्हती, IAS स्वातंत्र्यानंतर आली. आधी ICS होती, इंडियन सिव्हिल सर्व्हिस या नावाने होती. ती परीक्षा भारतात पण व्हायची आणि इंग्लंडमध्ये पण व्हायची, दोन्ही ठिकाणी व्हायची. हे परीक्षा देणारे जास्त इंग्लंडमधलेच लोक असायचे, भारतातले बोटावर मोजण्या इतके असायचे. आणि 99% पास व्हायचे ब्रिटिश लोकच, अवघा एखादा टक्का कलेक्टर व्हायचा आपल्यातला. ती अशी ती परीक्षा होती.
ही परीक्षा स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोसने दिली होती. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी सुभाषबाबूंनी ही ICS परीक्षा दिली. परीक्षा होऊन 2-3 महिने झाले होते. वय सुभाषबाबूचं 23 वर्ष होतं. सुभाषबाबू नेहमीप्रमाणे मित्रासोबत क्रिकेट खेळायला गेले. त्यावेळेला काही इंटरनेट नाही, गुगल नाही, चॅट GPT नाही, काही नाही. निकाल पोस्टमन घेऊन घरी आलेला होता. सुभाषबाबूचा मित्र पळत क्रिकेटच्या ग्राउंडवर आला. अरे सुभाष, सुभाष, आपला ICS चा निकाल लागला. निकाल लागल्याबरोबर सुभाषबाबून बॅग हातातली फेकली. सांग बरं दुसरा नंबर कोणाचा आला? ते मित्र याच्याकडेच बघायला, काय बावळट माणूस आहे. सामान्यतः निकाल लागला म्हटल्यावर दोन प्रश्न असतात, मी पास झालो का, तू पास झाला का. पण हा मी पास पण विचारत नाही, तू पास पण विचारत नाही. हा विचारतो, सांग दुसरा नंबर कोणाचा आला. दोघं पळत येतात घरी, पोस्टमननं दिलेला तो लिफाफा उघडतात, पाहतात तर सबंध इंग्लंड आणि भारतातनं पहिली रँक होती कोणाची? नेताजी सुभाषचंद्र बोस. पहिली रँक होती, पहिली रँक ICS मध्ये पहिली रँक. तो मित्र म्हटलं, तुला कसं काही कळलं रे हे आधी तुझा पहिला नंबर येईल? अरे वेडे, अभ्यास मी केलाय, अभ्यास मी केलाय आणि अभ्यास मी केल्यामुळे मला पक्की खात्री आहे की माझ्याशिवाय पहिला नंबर दुसऱ्याचा असूच शकत नाही. याला दुर्दम्य आत्मविश्वास म्हणतात, याला दुर्दम्य आत्मविश्वास म्हणतात. संत तुकारामाने उगीच म्हटलं नाही, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. बरं का, बाकी कशाची गरज नाही. तुम्हाला जगातल्या पाहिजे त्या गोष्टी मिळतील, पाहिजे त्या मिळतील. तुम्ही सॅल्युटेबल व्हाल, तुम्ही अपॉइंटेबल व्हाल, हे सगळं व्हाल तुम्ही, पण कशाच्या जोरावर व्हाल तुम्ही? केवळ आणि केवळ अभ्यासाच्या जोरावर व्हाल. त्याला दुसरा सबस्टिट्यूट नाही. There is no substitute for hard work. Hard work, कठीण परिश्रमाला दुसरा पर्यायच नाही बाळा, दुसरा पर्याय नाही. प्रयत्न पण इतके करा, इतके करा, इतके करा, प्रयत्न इतके करा की ते एक दिवस त्या एफर्टलाच वाटलं पाहिजे, अरे what is meant by effort, what is meant by effort. श्रमाची व्याख्या मी गणेश करिअर अकॅडमीमध्ये शिकलो. गणेश करिअर अकॅडमीमध्ये मला माझी व्याख्या कळली. पाण्याला स्वतःची इम्पॉर्टन्स माहित नाही का? माहिती आहे. पाण्याला काय माहिती आहे? मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे पाणी किती महत्वाचं आहे, बरोबर आहे. पण पाण्याला स्वतःच तो किती महत्वाचा आहे हे माहित नाही ना. तसं श्रमाला, कष्टाला तो किती महत्वाचा आहे हे कळण्यासाठी काय करावं लागेल? आपण कष्ट करा आणि तुमच्या त्या कष्टातनं त्याला कळेल, अरे याला कष्ट म्हणतात होय. This is the meaning of effort. हे त्याला कळेल आणि त्याला कळण्यासाठी आपण काय करावं लागेल? काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल. आपल्याला माहिती आहे किती उदाहरणं तुमच्या समोर मला सांगता येते, कितीतरी उदाहरणं अशी आहेत की जी अभ्यासाच्या जोरावर माणसं घडली बाळांनो, अभ्यासाच्या जोरावर, केवळ अभ्यासाच्या जोरावर.
दुसरा त्याला पर्याय असू शकत नाही. फक्त अभ्यास करा, व्यवस्थित व्यवस्थित अभ्यास करा बस. आणि अभ्यास करतानाही एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रभावी नियोजन करायचं. कारण perfect planning is a half success म्हटलं जातं, बरं का? Perfect planning is a half success. तुम्हाला सांगू, नियोजनासाठी एक आठवड्याचं नियोजन दर संडेला संध्याकाळी करायचं झोपण्यापूर्वी. दर महिन्याचं नियोजन 31-30 तारखेला संध्याकाळी करायचं झोपण्यापूर्वी. त्या महिन्यात मला काय करायचंय, त्या आठवड्यात मला काय करायचंय. तुमचे जे विषय आहेत त्याची विभागणी 3 स्लॉटमध्ये करा, 3 घटकामध्ये. एक करायचा तो म्हणजे विकर सेक्शन, दुसरा मॉडरेट सेक्शन आणि तिसरा आहे स्ट्रॉंगर सेक्शन. हे करा, विकर, मॉडरेट, स्ट्रॉंगर. ऑगस्टमध्ये काय करायचे? विकरला मॉडरेटमध्ये आणायचे आणि मॉडरेटला स्ट्रॉंगरमध्ये आणायचे. स्ट्रॉंगरला जस्ट ओव्हरलुक करा, ओव्हरलुक करा. पुन्हा सप्टेंबरमध्ये हेच काम करायचं, हेच काम करायचं. विकरला मॉडरेट, मॉडरेटला स्ट्रॉंगर. हे जर आपण सारखं करायला लागला, नियोजन करायला लागला तर नक्की यश आपल्या जवळ येतं. राबतात तर सगळेच जण हो, सगळेच जण राबतात, लक्षात ठेवा. पण त्या राबण्याला एक पर्टिक्युलर अशा पद्धतीचे डायमेन्शन पाहिजे, त्या राबण्याला एक प्लॅनिंग पाहिजे, परफेक्ट प्लॅनिंग पाहिजे. उगाच डॉंकी वर्क करण्यात पण अर्थ नाही आहे. डॉंकी वर्क नाही करायचा, त्याला काही तुमच्या अभ्यासाच्या क्लुप्त्या, सूत्र हे जोडायचे, सगळे जोडायचे त्याला. मग तुमचा इतिहास असो, हे सगळे इतिहासाचे जोडा. मी 1885 जे राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली तिथपासनं 1940ला जे बेळगावला अधिवेशन झालं, बेळगावला अधिवेशन झालं, महात्मा गांधी ज्याचे अध्यक्ष होते 1940च्या राष्ट्रीय सभेचे, तिथपर्यंत सगळे अध्यक्ष कोण होते आणि कोण नव्हते हे पण सांगतो. टिळक हा आसामी असा आहे की ज्याला कधीच सरकारचं खुर्ची मिळाली नाही, कधीच अध्यक्षस्थान मिळालं नाही, पण अध्यक्षस्थान न मिळताही हा इतका ग्रेट आसामी होऊन गेलेला आहे, बरं का. हे अगदी डिटेल आणि ते लक्षात ठेवण्यासाठी काही सूत्र आहेत, क्लुप्त्या आहेत, त्याचा वापर करा. मुळातच जत तालुक्याबद्दल मला आता येताना क्षीरसागर सर बोलले की आम्ही येळवीवरनं येत होतो, बुद्धिमत्ता मी पाहिलेलं होतो, बुद्धिमत्ता अंकलगी, अनिल अंकलगी यांचे पुस्तक प्रसिद्ध आहे आणि ते जतचेच आहेत म्हणून मला कळलं. सर मला म्हटले येताना की ते इथले आहेत, या गावचे आहेत. म्हणजे बा जत म्हणजे मोठे बरं का, खरंच आहे. मी अनिल अंकलगी फक्त वाचून होतो, ऐकून होतो, पण ते अनिल अंकलगी याच तालुक्यातले आहेत हे कळलं आपल्याला. या म्हणजे एक गोष्ट आहे की जतमध्ये भलेही आमच्या सायन्सच्या भाषेत किंवा जीवशास्त्राच्या भाषेत प्रणयन त्याला झिरो फाईट म्हणतात. झिरो फाईट आहे म्हणजे जिथं पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष आहे तरीही त्या वनस्पती जळत नाही, त्याचं नाव झिरो फाईट आहे. दुष्काळी वनस्पती आहे त्या, निवडुंब कधी जळत नाही. बागा जळतील आंब्याच्या डाळिंबाच्या, पण निवडुंब कधी जळत नाही, कारण ते झिरो फाईट आहे, झिरो फाईट आहे. तसं आपण इथं झिरो फाईट आहात आणि या झिरो फाईटला कधी जळणं माहित नाही, त्याला लढणंच माहिती आहे. कारण अंथरून बघून पाय पसरणं हे पक्क त्या प्लांटकडनं शिका, त्या वनस्पतीकडनं शिका, खूप आहे. आणि त्या पद्धतीने जर आपण वाटचाल करत गेलो ना, यशाच्या आपण नक्की नक्की जवळ जातो, नक्की जवळ जातो. आणि हे सगळं करत असताना बरं का, मी म्हणणार नाही तुम्हाला देवाच्या समोर हात जोडा, ते अपेक्षित पण नाही मला, ते करू पण नका तुम्ही. फक्त आपला राबणारा बाप आणि आई दोघं आठवा, बस, याच्या पलीकडे काही नाही आहे. सकाळी उठल्याबरोबर त्याला फक्त आठवा, त्याला आठवा, बाकी देवाला सुद्धा आठवू नका. मी मगाशीच बोललो, देव काही देत नाही, तो प्रयत्नांना यश देतो. फक्त आपले राबणारा बाप आणि आई तेवढा डोळ्यात आठवायचे, डोळ्यात आठवायचे त्यांना. एक मिनिटभर, एक मिनिटभर डोळ्यात आठवा. सकाळी उठल्या उठल्या त्यांना आठवायचं. तुम्हाला सांगू, त्या फार दोन महान मूर्ती आहेत. तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे. कुठेही देवाकडे जायची गरज नाही तुम्हाला. देव बोलला नाही, चालला नाही, भेटला नाही, काहीच नाही, पण ही तुमची चालती बोलती देव दोन देव आहेत बरं का, त्याला विसरू नका. आणि एक सांगू तुम्हाला, त्यातल्या त्यात बापाला बिलकुल विसरू नका, नका विसरू बापाला. आई रडेल तुम्हाला, फडाफडा बोलेल, आई रडेल फडाफडा बोलेल तुम्हाला, तुला एवढा पैसा घातला, महिन्याला एवढे देते, 2 महिन्याला एवढे गेले, पण ज्याला रडणंही माहित नाही आणि बोलणंही माहित नाही, तो डोळ्यांनी रडत नाही बाळांनो, त्याचं काळीज रडतं, काळीज रडतं, त्याचं हृदय रडत असतं. तर रडणं त्या बापाला कधी माहित नाहीये, माहित नाही त्या बापाला कधी रडणं. बरं का पोरीनं तुमच्यासाठी सांगतो, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपत खुशाल. तुमच्यासाठी बाप काही करतो, काही करतो, काही करतो. कुणाचे बुटासहित पाय धरेल तो, बुटासहित पाय धरतो तो, बुटासहित. माझ्या पोराची फी भरायची आहे हो, माझा पोरगा अमुक ठिकाणी शिकायला आहे हो, माझ्याकडे पैसे नाही, देता का सावकार एवढे पैसे, तर मी तुमचे चुकते करीन हो, तुमचे नक्की चुकते करीन. म्हणून बाप घराचा हो पाया, आई घराचा कळस. लोकांना कळसच दिसत, लोक कळसाचं दर्शन घेतात, पाय कोणालाच माहित नाही, तो दिसत नाही ना. बाप घराचा हो पाया, आई घराचा कळस. पण एखाद्याचा बाप वयाच्या 40-45 मध्ये मरावा बरं का, अख्खं घर उन्हात येतं, उघड्यावर येतं बेटा, अख्खं घर उघड्यावर येतं बरं का. असा जर एखाद्याचा बाप जर गेला वेळी, घर रस्त्यावर येतं, उन्हात येतं. बाप घराचा हो पाया, आई घराचा कळस, जेव्हा ढासळतो पाया तेव्हा कोसळत.
पाया ढासळलं काही कळस पडला तर काही बिघडत नाही, घराचं काही वाकडं होत नाही, पण पायात जर ढासळला तर घर सगळं धपकन खाली येतं, लक्षात ठेवा. म्हणून अशा बापासाठी पोरानो, अशा बापासाठी पोरानो नका होऊ रे पत्थर, बाप निघून गेल्यावर काय घालता पितर. काही उपयोग आहे त्याचा? काही उपयोग नाहीये त्याचा. म्हणून त्याला फक्त आठवा, त्याला आठवा, फक्त त्याला आठवा. लक्षात ठेवा, बाप कधी रडत नाही. मी म्हणतो तुम्हाला पोरीनं, तुमच्यासाठी सांगतो, बाप साठवितो अश्रू फक्त एका क्षणासाठी. त्याची आई मरू द्या तरी तो रडत नाही, त्याच्या डोळ्यातनं पाणी येत नाही आई मेली तरी पण. बाप साठवितो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. लक्षात ठेवा, ही बापाची गोष्ट आहे. म्हणून सकाळी उठल्याबरोबर फक्त त्याला आठवा, त्याला आठवा, त्याला डोळ्यात साठवा, त्याला आठवा, साठवा. आणि बघा मग तुम्हाला यश मिळाल्यावर त्याची छाती किती रुंद होते, लक्षात घ्या. तुम्ही सक्सेस मिळून जा तुम्ही, आणि सक्सेस मिळाल्यानंतर तो कडकडून गणेश सराला भेटेल तुमचा बाप. अरे माझ्या जीवनाचं सार्थक केलं तुम्ही, माझा पोरगा अमका झाला तमका झाला. हा जो त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे ना, तो जगाच्या बाजारात कुठल्याच बाजारपेठेत मिळत नाही, नाही मिळत, नाही मिळत तो. मला सांगा, जगात सगळ्या गोष्टी मिळतील पण बापाच्या चेहऱ्यावरचा आनंद जर आपल्याला मिळवायचा असेल तर त्याला तुम्ही सक्सेस मिळवणं गरजेचं आहे. फक्त त्याला आठवा सकाळी उठल्यावर. त्याला जर डोळे भरून आठवलं साठवलं, बस तुमचा दिवस कॉन्फिडंट जातो. आणि अभ्यासातनं तुम्ही इकडं तिकडं सुद्धा होणार नाहीये, इकडं तिकडं सुद्धा होणार नाही. दिवसाचा एक मिनिट तुम्ही वाया घालवणार नाही. सकाळी देवाला आठवू नका, नाही तर हात उघडून आपण प्रार्थना करतो, ते खरंय. कराग्रे वसते लक्ष्मी, कर मध्ये सरस्वती, कर मुले तू गोविंदम, प्रभाते कर दर्शनम. बरोबर आहे, आपल्या हातात तेवढी ताकदच आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, कराग्रे बोटामध्ये लक्ष्मी आहे, कर मध्ये सरस्वती, कर मुले तू गोविंदम, प्रभाते कर दर्शनम. बरोबर आहे. आणि आलेलं मला बरं वाटलं. बरं एवढ्यासाठी वाटलं की अकॅडमी गणेश, देवाची मूर्ती गणेश, गणेशाची पूजा करण्यासाठी देवाचा राजा इंद्र. अगं इतकं कौतुक मला भारी वाटलं खरंच, कारण गणेशची पूजा एखाद्या व्याख्यानामध्ये पहिल्यांदा मला अनुभवता आली. आणि त्याच्या जोडीला छत्रपती, काय बोलावं लोकांचं. जगाच्या पाठीवर मी दोनच राजांना मानतो, तिसरा राजा पण मी मानत नाही. मी स्वतः व्यक्तिशः हे वाक्य मी माझ्या सजग बुद्धीला जागा ठेवून करतो, व्यक्त करतो. जगाच्या पोटीवर दोनच राजे होते, कारण राजा कुणाला म्हणावं, ज्याचं आचरण शुद्ध आहे त्याला राजा म्हणावं. बरं का लक्षात.
ज्याचं आचरण शुद्ध आहे त्याला राजा म्हणावं. एक बार गिरी से गिरे तो फिर भी उभारे. डॉक्टर आहेत पुढं, पर्वतावरून खाली पडला तर काय बिघडत नाही, पाय फ्रॅक्चर होईल, हात फ्रॅक्चर होईल बरं का, पुन्हा उभारेल, ऑपरेशन करून डॉक्टर उभा करतात. एक बार गिरी से गिरे फिर भी उभारे, एक बार चरित्र गिरी से गिरे फिर कभी नहीं उभारे, कभी नहीं उभारे. स्वामीजी उगाच म्हटली नाही विवेकानंद, If wealth is loss, nothing is loss. If health is loss, something is loss. But if character is loss, everything is loss. तुमच्या घरी चोरी झाली, काही नुकसान झालं नाही तुमचं. तुम्हाला भलेही एखादा अटॅक येऊन गेला तर थोडं नुकसान झालंय, पण तुमचं चारित्र्य त्या दिवशी संपेल, संपलं तुमचं सगळं. एक बार चरित्र गिरी से गिरे तो फिर कभी नहीं उभारे, पुन्हा नाही. पण चरित्रवान राजा म्हणजे छत्रपती होता. छत्रपती पुराणामध्ये फक्त सहाच सुंदर स्त्रियाचा उल्लेख आलाय. सहा स्त्रियाच आजपर्यंतच्या इतिहासात सरकार सुंदर होत्या. किती सुंदर होत्या त्या स्त्रिया, किती सुंदर होत्या. तर त्या स्त्रिया हळकुंडासारख्या पिवळ्या दमक, सफरचंदासारखे लालबुंद गाल, नक्षत्रासारखे डोळे होते आणि त्यांचं नाक म्हणजे चंपाकलिकेसारखे. इतक्या सहा सुंदर स्त्रिया. त्या सहा सुंदर स्त्रियातली एक स्त्री म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची स्त्री. मी ते छत्रपतीच्या समोर नजराना म्हणून पेश आणि छत्रपती म्हणून अशीच आमची माय असते. काय राजे त्या चारित्र्यवाने बघा, ह्या दोघांची पूजा तुमच्या समोर आहे. तुम्हाला सांगू, त्यांच्या पुढे अनेक एक गोष्ट होती, त्या राजाच्या समोर अनेक एक गोष्ट होती. बघा किती दूरदृष्टी होती. हा छत्रपतीचा विचार रशियाने घेतला. रशियाने, रशियाची क्रांती कधी झाली? रशियन राज्यक्रांती. मी मगाशीच बोललो, मला सवय आहे उसाला पाणी देता देता गवत उपटायची मला सवय आहे, म्हणून मी विचारतो तुम्हाला, सांगा ना कधी झाली? 1917ला. शाबास. आणि रशिया पूर्ण सत्ताधीश म्हणजे जगावर सत्ता रशियाची हा कधी आली? 1921ला. अवघ्या 4 वर्षात, अवघ्या 4 वर्षात रशिया जगातला साम्राज्यवादी देश झाला. अवघ्या 4 वर्ष. 1917ला रशियात काही नव्हतं. रशियावर एका वेळेला 12 देशांचं राज्य होतं, 12 देशाचं. आपल्यावर फक्त ब्रिटिशांचं एकच होतं, तर दर 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीला आपण त्यांच्यावर लाखोल्याचा वर्षाव करतो, लाखोल्या वाहतो. पण इथं तर 12 यांच्यावर ब्रिटिश होते, डच होते, पोर्तुगीज होते, फ्रेंच होते, तुर्की होते, जर्मनी होते, 12 जणांचं राज्य होतं. फार सुंदर वर्णन रशियाचं केलं. एखादं कुत्रं रस्त्याच्या कडेला मरावं आणि त्याच्यावर 12 गिधाडांनी टोचा माराव्या आणि त्या कुत्र्याच्या प्रेताची छिन्न विछिन्न अवस्था व्हावी, अशी रशियाची अवस्था. आणि अशा रशियाला स्वतंत्र करण्यासाठी दोन व्यक्तिमत्व होते. एक म्हणजे लेनिन आणि दुसरा म्हणजे स्टॅलिन.
एक लेनिन आणि स्टॅलिन ह्या दोघांनी रशियन राज्यक्रांती घडवली. मेल्यानंतर या लेनिनला जाळलं पण नाही, पुरलं पण नाही. त्याची डेड बॉडी आजही आहे. लेनिन ग्राड शहर आहे रशियामध्ये, आजही आहे, आजही आहे. ते आजही प्रिझर्व करून ठेवली आहे ती. आणि
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.